हा माझ्यावरील अन्याय दूर व्हावा, अन्यथा जर मला ही माझा अन्याय नाही दूर झाला तर माझं 10 माणसाचं कुटुंब आहे, मी विष पिऊन माझ्या घरात आत्महत्या करीन.
नमस्कार, लोकमहाराष्ट्र न्यूज चॅनलमधले आपलं सहर्ष स्वागत आहे. आज mohol तालुक्यातील डिस्कळ ह्या गावात शेतकरीच्या घरात पाणी घुसून त्यांची समस्या काय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सत्यवान अण्णा दावणे. माझं नाव सत्यवान अण्णा दावणे, mohol तालुक्यात डिकसळ गाव आहे आणि सोमराया नगर ते डिकसळपर्यंतचा रोड डांबरी झालेला आहे आणि हा रोड उन्हाळ्यात झालेला आहे. आणि त्यावेळेस त्यांनी रोड टाकताना जिथून पाणी जाते तिथं रान राखलं सडकचं, नळ्या टाकायचं किंवा नालं बांधायचं. अहो, त्या सडकचं पूर्व इस्टिमेट माझ्याकडं आहे. इस्टिमेटप्रमाणे जाधव इंजिनियर आणि पाटील साहेब कॉन्ट्रॅक्टदार वडाळ्याचे ह्यांनी इस्टिमेटप्रमाणे काम केलेलं नाही. कुठल्याही याला चारी काढलेलं नाही. त्यांनी काय केलेलं आहे, पोलीस बंदोबस्त, जी शेतकरी ज्याच्यातनं पाणी जात नाही अशा ठिकाणी नळ्या टाकून पोलिसाचा गैरवापर करून त्यांनी ही त्यांचं बिल काढण्याचा प्रयोग केलेला आहे. आणि उन्हाळ्यात झाल्यामुळे ही पावसाळ्यात पाणी साचल्यानंतर बघू असं बोललेले आहेत. जिल्हा परिषदचे मेंबर उमेश पाटील होते आणि पाटील साहेब होते मेन जिल्ह्याचे इंजिनियर आणि जाधव इंजिनियर आणि ती मुकदम, ह्यांना सगळ्याला ही कथा माहीत आहे. त्यांनी पावसाळ्यात बघू म्हणलेले आहेत. मला त्यांचा रात्री फोन आलता सभापतीचा विजयराज डोंगरेचा. मी त्यांना बोलवले, मी त्यांच्याकडे सगळं रेकॉर्ड पाठवलेलं आहे, माझ्याकडे इस्टिमेट आहे. मला कुण्या शेतकऱ्यावर अन्याय करायचा नाही. मला सडकाच्या कडेने चारे आणि राहिलेलं 2 नालं पूर्ण करून पाहिजेत. मला कुणाचीही दुश्मनी करायची नाही, ही माझं वक्तव्य आहे.
काल जी पाऊस झाला तो पाऊस तुमच्या घरापर्यंत पाणी आला असं तुम्ही म्हणत होता, नेमकं काय प्रकरण आहे?
आणि ती काल जी ह्या 2 दिवसात जी पहिल्या पावसातच माझ्या घरात पाणी लागले आणि कालच्या पावसानंतर तुम्हाला सांगतो ताली फुटल्यामुळं माझ्या घरातलं पाणी कमी झालेलं, माझी जनावरं पाण्यात आहेत. मी तुम्हाला मी त्याचं फोटो काढलेले सुद्धा दावतो आणि घरात साप निघाला होता, साप मारलेला सुद्धा फोटो काढून दावतो तुम्हाला, मी काढलेला आहे. मी पाण्यात आलेले साप सगळं माझ्या घरात आलं, तर आम्ही लोकांच्या घरी झोपायला गेलतो, आम्ही इथं वस्तीवर सुद्धा नव्हतो. इतकी परिस्थिती माझी बेकार झालेली आहे. सहानुभूतीपूर्वक याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
सर्कलला तुम्ही कळवलं का?
सर्कल बाबसाहेब कोण आहेत हीच मला माहीत नाही. तलाट्याला मी फोन लावला, तलाठी याला तयार नाही. तलाठी तिथूनच म्हणतो शनिवार आहे माझी सुट्टी आहे, मी काय येऊ शकत नाही, तुम्ही काढलेले फोटो माझ्या मोबाईलवर पाठवा, ही तलाट्याचं म्हणणं. तरी मी तलाट्याच्या मोबाईलवर फोटो पाठवलेत. मी सकाळपासून तलाट्याला पंचनामा करा, माझं बोरमध्ये गाळ जाऊन पाणी गाळ पाण्याचा गाळ जाऊन माझं बोर पूर्ण बंद झालेलं आहे. माझी बोरची 1 लाख रुपयाची हानी झालेली आहे. 10 किलो भुईमुग माझा पाण्यात आहे आणि माझी एकरभर वरण सध्या पाण्यात आहे. मला 2च एकर जमीन आहे, मला गावात राहायला जागा नाही, मी रानात राहतो या.
आता तुमची प्रमुख मागणी काय आहे प्रशासनाकडे?
आता माझी प्रमुख मागणी प्रशासनाकडे आहे, फक्त सडकाच्या कडेने चाऱ्या काढून ती झालेलं नालं इस्टिमेटप्रमाणे मला काम करून पाहिजे, माझी बाकी दुसरी काही तक्रार नाही आहे. का तर असं तरी मरायचं आहे आणि तसं तरी मरायचं आहे. मी सगळं तयारीनिशी बसलेलं, माझ्यावर प्रचंड अन्याय झालेला आहे. माझं 1 लाखाचं बोरचं नुकसान झाले, भुईमुगाचं नुकसान झालं, 1 एकर वैरण माझी पूर्ण पाण्यात गेलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्याच्यातनं पाणी जात नाही ह्या शेतकऱ्याच्या त्यांनी पोलिसाचा वापर करून नळ्या टाकल्या. वायरलेसमधून पोलीस एकसुद्धा खाली आलेला उतरणं अडवायलाच कोण नाही ती शेतकरी, त्याच्यातनं पाणी जात नाही आणि रान राखले दुसरीकडं, हो नाल्याचं, आणि ते नळ्या तिसरीकडे टाकले ते. त्याचं पूर्ण इस्टिमेट माझ्याकडे आहे. तुम्ही इस्टिमेटप्रमाणे मला काम करून पाहिजे. सडकाच्या कडेने मला चाऱ्या आणि ती 2 नालं मला पाहिजेत. सर्व शेतकऱ्याचा अन्याय दूर होत नाही. असं जर नाही, जर जर मला जर नाही न्याय मिळाला तर मला टोकाचं पाऊल उचलावं लागतं. मी गृह खात्याकडे किंवा कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याकडे मी टोकाचं पाऊल उचलणार आहे आणि मी डायरेक्ट अधिकाऱ्याच्या दारात विष पिऊन जाऊन आत्महत्या करीन. तुम्ही जर सरकारी अधिकारी तहसीलदार असू द्या किंवा सर्कल बाबा असू द्या किंवा तलाठी असू द्या, त्यांना फोन करून जी जर वेळेवर येत नाही ती, आणि त्यांना फोन केला तर ती माझी सुट्टी आहे, मी येऊ शकत नाही. मी रात्रीपासून फोन करताना करीत होतो, कालच्यापासनं, काल सकाळपासून मला मोहोळला बोलवलं, मोहोळमध्ये सुद्धा त्यांनी माझी गाठ घेतली नाही. मी मोहोळमध्ये आलतो, काल mohol सुट्टी होती, मोहोळला तहसीलदारसुद्धा जाग्याला नव्हते सुट्टी असल्यामुळं. तरी तुम्हाला सांगतो, ही तलाठी भाऊसाहेब किंवा सर्कल भाऊसाहेब ही शासकीय अधिकारी जी आहेत ही जनतेसाठी आहेत की ती त्यांच्या स्वतःसाठी आहेत का गाव लेवलच्या पुढाऱ्यासाठी आहेत? ही सर्वसामान्याचा फोन उचलीत नाहीत. जे एखाद्या पुढाऱ्याचा फोन गेला की चटशिरी उचलते आणि त्यांची कामं केल्या जाते ती. हा माझ्यावरील अन्याय दूर व्हावा, अन्यथा जर मला ही माझा अन्याय नाही दूर झाला तर माझं 10 माणसाचं कुटुंब आहे, मी विष पिऊन माझ्या घरात आत्महत्या करीन.
सर्कलला फोन लावला असता सर्कल म्हणतोय की माझी सुट्टी आहे, शनिवार आहे, असं म्हणत शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केला जातो.